MELGHAT क्षेत्र हा घनदाट जंगलाने व्यापलेला आहे, म्हणून मेळघाटातील गावांमध्ये वन्य प्राण्यांचा सहवास अधूनमधून झाल्याचे दिसून येते. धारणी शहरात सुद्धा बऱ्याच वेळा विषारी साप निघाल्याची प्रकरणे अधूनमधून घडत आहे. असाच एक कोबरा नाग धारणी शहरातील हरिहर नगर कॉलनीमध्ये एका घरात निघाल्याची माहिती स्नेक रेस्क्यू मेळघाट टीमचे संचालक अमर खांडेकर यांना मिळाली. त्यांनी क्षणातच घटनास्थळ गाठून सापाला रेस्क्यू केले. मात्र रेस्क्यू केल्यानंतर अमर खांडेकर यांना जाणवले की कोबरा नागाला डोळ्याजवळ चिमणीने जखमी केले आहे, तरी कोबरा नागाचे उपचार करणे गरजेचे आहे, अन्यथा त्याला कीड लागून त्याचा मृत्यू सुद्धा होऊ शकतो. त्या अनुषंगाने अमर खांडेकर यांनी कोबरा नागाला धारणी पशुवैद्यकीय दवाखान्यात आणून त्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले. अमर खांडेकर यांनी कोबरा नागाला स्वतःच्या हातात पकडून पशुवैद्यकीय दवाखाना धारणी येथील डॉक्टर सुनील फोले यांनी कोबरा नागावर उपचार करून त्याला जीवनदान दिले. धारणी शहरात दररोज कुठे ना कुठे साप निघाल्याची माहिती समोर येते. त्या अनुषंगाने स्नेक रेस्क्यू टीम मेळघाटला माहिती मिळताच घटनास्थळी पोहोचून सापाचे रेस्क्यू करून त्याला सहकुशल जंगलात सोडण्यात येते. स्नेक रेस्क्यू मेळघाटचे अमर खांडेकर यांच्याकडून शहरात निघालेल्या सापांचे सातत्याने रेस्क्यू करून जंगलात सोडल्यामुळे संपूर्ण शहरवासियांकडून आभार व्यक्त केले जात आहे. कोबरा नाग रेस्क्यू करताना स्नेक रेस्क्यू मेळघाट टीमचे अमर खांडेकर, मिर्झा अब्बास, गोपाल पाटील, लंकेश पटेल, शेख आवेश, संदीप साटेटे, आनंद तंतरपाडे आणि जितेंद्र नांदुरकर उपस्थित होते. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.